नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जनतेला आणि लोकप्रतिनिधींना पण फसवत आहेत. कारण का कार्यकारी अभियंत्यांनी मागच्या महिन्यात हे कणकवली रेल्वे स्टेशन पूर्णपणे आचारसंहिता पूर्ण पूर्ण करणार आणि जनतेकडे आम्ही सुपूर्त करणार, पण लोकार्पण अद्याप झालं नाही आहे. पण काम अपूर्ण राहिलेलं आहे. अनेक लोकांच्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. गाड्या स्टेशनपर्यंत जात नाहीत. वृद्ध माणसं आणि अपंग माणसांना तिथपर्यंत जाता येत नाही. ही परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे. आज कार्यकारी अभियंता बघितल्यानंतर या कार्यकारी अभियंत्यांनी सर्वच ठिकाणी खोटं आणि जनतेबरोबर लोकप्रतिनिधींना पण फसवण्याचं काम काढलेलं आहे. या ठिकाणी जे परवा 3 तारखेला उद्घाटन केली 29 कामाची, त्यातलं वरोड्याचं काम जानेवारीतच काम पूर्ण झालं आहे, पण तरी पण ते उद्घाटन ऑनलाईन करूया सांगून त्या कामाचं उद्घाटन केलं. त्या कामाबाबत मी तक्रार केलेली आहे तहसीलदारांकडे. जो जमिनी जो नदीतला गोटे आणि माती उपसून मी घातलेली आहे त्याच्यावरती दंड लावण्यासाठी. त्याचबरोबर ज्या ठिकाणी जे MOEFचे परवानगी लागते, जो आज वरवडे गाव आणि पिसेकामते गाव हे इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये असताना त्या ठिकाणची जी वृक्ष ही यांच्या डेपोला जमा करतात आणि त्या ठिकाणी जी वृक्षतोड करणार आहे त्या वृक्षतोड परत लावण्याची गरज आहे. ती लावण्याची कोणतीही तरतूद न करता, कोणतीही परवानगी न घेता त्या कामाची वर्क ऑर्डर दिली आणि वर्क ऑर्डरमध्ये कोणत्याही प्रकारचा अशा प्रकारचा परवानगी घ्या हे म्हटलेलं नाही आहे. खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी वृक्षतोड झाल्यानंतर जशी मुंबई गोवा हायवेला माननीय चौधरी कलेक्टर असताना त्यांनी जी पासपोर्ट झाडं लावण्याची अट घातली होती तशी या ठिकाणी अट घालण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. त्याचबरोबर ज्या ठिकाणी ब्रिज नदीवर बांधले जातात त्या ब्रिजसाठी ज्या असलेल्या MCZ, CRZ किंवा पर्यावरण विभागाचा परवानगी दाखला लागतो, कोणत्याही ठिकाणच्या असलेल्या नदीवरच्या CRZमध्ये मोडतात, त्यामुळे तशा प्रकारचं पण परवानगी न घेता किंवा तशा प्रकारची कारवाई न करता वर्क ऑर्डर देण्याचं काम केलेलं आहे. कारण ही डिपार्टमेंटनी खऱ्या अर्थाने डिपार्टमेंटनी परवानगी घेण्याची गरज आहे, ती न घेता आज ही कामांची उद्घाटन करून लोकप्रतिनिधींना फसवण्याचं काम केलेलं आहे. आज अनेक ठिकाणी सांगताना मी सर्व माहिती ओपन करतो, पण मी परवा मध्ये एकदा त्यांच्या कार्यालयात स्वतः 2 तारीख, 1 तारीख, 2 फेब्रुवारी, 3 फेब्रुवारी, 6 फेब्रुवारी आणि 7 फेब्रुवारी या दिवशी हे कार्यालयात उपस्थित नव्हते. प्रत्येक दिवशी मी जाऊन आलो कार्यालयात. त्या ठिकाणी सांगण्यात आलं की मुंबईला गेले आणि मी 3 फेब्रुवारीला पूर्णतः त्यांच्यापुढे पत्र दिलं आणि पत्रावरची सही घेतली त्यांच्या कार्यालयातल्या अधीक्षकांची. आणि या ठिकाणी मी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली असता त्या ठिकाणी आम्ही 3 तारखेला कार्यालयात उपस्थित असल्याचं पत्र देतात, म्हणजे खोटं बोलतात. त्याचबरोबर ज्या 29 तारखेला मी जो RTI होता त्या RTIची तारीख होती त्या दिवशी ते भेटले नाहीत आणि ते भेटले नाहीत त्या दिवशी कुठे गेले याची माहिती विचारल्यानंतर ते पत्र काय तर मुख्य अभियंत्यांनी बोलवलं, व्हॉट्सअपचा संदेशद्वारे संदेश आला, त्या संदेशाची खऱ्या अर्थाने स्क्रीनशॉट पाठवण्याची गरज होती, ती दिली नाही. त्यानंतर मी ज्या कार्यक्रमांची डायरी मागितली, डायरी आणि त्याची असलेल्या प्रत्येक वेळी मुंबईला गेले ते कोणाकोणाकडून पत्र आली, कोणकोणत्याकडून फोन आले, त्याची नोंद कुठे केली का याची माहिती मागितली तर त्यांनी फक्त असलेल्या आपल्या ड्रायव्हरचं लॉगबुक दिलं. लॉगबुक घेऊन मी माझी माहिती अपुरी मिळाल्यामुळे मी अपील केलं. त्या अपिलाचा जो माहितीचा अधिकार नियम त्या तरतुदीमध्ये कोणतंही अपील झाल्यानंतर अपिलाची सुनावणी होते, सुनावणीसाठी त्या अपिलार्थीला बोलवलं जातं, पत्र पाठवलं जातं आणि त्यानंतर अपिलाची सुनावणी अपिली अधिकारी आणि अपिलाचा अधिकारी समोर सुनावणी केली जाते. तशा प्रकारचं न करता अपिलार्थीची समाधान झाल्याचं न समजून या ह्याच्यात मला पत्रामध्ये तथ्य नाही म्हणून दिलं, म्हणजे जो माहितीचा अधिकाराचा कायद्याचा पण कायदा पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करताय. या सर्व बाबतीत मी चीफ इंजिनियर आणि मुख्य अभियंता, चीफ इंजिनियर आणि असलेल्यांकडे तक्रार केलेली आहे. यांचं सर्व्हिस बुक पण आलेलं अशी माहिती मला मिळालेली आहे इथपर्यंत. तरी पण ते पगार कसे घेतात ते बघतो. एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलाकडे BMW सारखी गाडी येते. एका कार्यकर्त्यांचा मुलगा BMW सारखी गाडी खरेदी करतो, ती खरेदी कोणाकडून पैसे घेते, तो मुलगा परदेशीसारखे दौरे करतो, तो कुठच्या ह्यातून करतो, त्याची माहिती घेण्यासाठी मी लाचलुचपत विभागाकडे पण पत्र देणार आहे आणि त्याची माहिती मी मिळवून त्याची तक्रार करणार आहे. कारण अशा प्रकारची निनावी पैसे, कोणाकडून पैसे, कोणत्या तरी एका आपल्या ड्रायव्हर किंवा असल्या शिपायाच्या माध्यमातून ठेकेदाराकडून पैसे जमा करण्याचा प्रयत्न करतात, त्या शिपायाची पण असलेले मोबाईलचे हे तपासण्यासाठी लाचलुचपत विभागाकडे नंबर पण देणार आहे आणि ते पण देणार आहे. अशा प्रकारची जर त्यांना वाटत असेल मी करतो ते सर्व योग्य आहे, तर ते सर्व चुकीचं काम करतायत आणि लोकांकडून आपण चुकीचं काम केल्याचा बाबत कोणाला तरी यंत्रणेला हाताशी धरून आपले सत्कार घडवून घेत आहेत आणि ते सत्कार व्हॉट्सअपच्या असलेल्या फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती टाकून जनतेला कुठेतरी फसवण्याचं काम करतायत. हे मात्र मी सर्व वस्तू अनेक ठिकाणी बोलताना मी माहिती लपवत नाही.
पण माहितीच्या अधिकारात मी माहिती दिली, माहिती ते देऊ शकत नाही. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं मनमानी कारभार चाललेला आहे. हा मनमानी कारभार मी मोडून काढणार हे मी प्रयत्न करणार आणि मोडून काढण्यासाठी मी स्वतः मुख्य अभियंत्यांना परवा एक तक्रार दिलेली आहे. मुख्य अभियंत्यांना स्वतः भेटणार आणि सर्व वस्तुस्थिती सांगून देणार. जे कोण त्याच्या पाठीमागे कोणतरी असलेले PA मंत्र्यांचे कार्यालयात बसून जे मंत्र्यांचे PA काम करतात त्या नावासकट मी तक्रार करणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.